Friends, good morning, welcome back to our new blog. चला तर मग जेवणाची वेळ झालेली आहे. आज मी तुम्हाला दाखवते टिफिनमध्ये काय आणलेलं आहे. आणि आज मी हे गळ्यातलं न्यू घातलेलं आहे. आम्ही जेव्हा बालाजीला गेलो होतो राघवचं जावळ काढण्यासाठी तेव्हा घेतलेलं आहे. कसं वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला मी दाखवते तुम्हाला जेवायला काय पण आणलेलं आहे. एकदा राघवच्या पप्पांना भेटून घ्या. हाय. आणि इथं राघव बसलेला आहे. चला तर दाखवते मी. हे बघा, हे मी ना उडदाची डाळ आणलेली आहे, फिक्कीच ठेवलेली आहे. काळी उडदाची डाळ आहे आणि तुरीची डाळ आहे थोडीशी आणि हरभऱ्याची डाळ मिक्स आहे. आमच्याकडे इकडे याला मिसळीची डाळ म्हणतात, ती आणलेली आहे. या लाल मिरच्या आहेत तळलेल्या. हा राजमा आहे उकडलेला, तर फोडणीचा भात आणलेला आहे. राघवनी राजमा टाकलेला आहे याच्यामध्ये. इथे राघवची केळी आणि इथे पोळ्या, एवढं सगळं आणलेलं आहे. आणि राघव हाय, इकडे बघा. राघव इकडे बघ, हाय. चला मग आम्ही जेवण घेतो. हॅलो फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत छोट्या मावशींच्या घरी आणि आज कार्यक्रम होता म्हणून सांगितलं होतं. सगळ्या मावशी आलेल्या आहेत, तर मी तुम्हाला सगळ्या मावशी दाखवते आता. हे बघा, पहिल्यांदा भेटा आई. पिंकू हाय कर, हाय. या या आजी आहेत मावशींच्या सासूबाई. आजी इकडे बघा एकदा. नमस्कार.
नमस्कार.
या एक मावशी आहेत, नमस्कार करा मावशी.
नमस्कार.
चला अजून बाकीच्या मावशी बघूया. एक मावशी बाहेर गेल्यात वाटतं. या माझ्या जाऊबाई मोठ्या, हाय करा बहिणी.
हाय.
या आजी आहेत आणि नाही मावशी काय होत नाही.
मग पोट दाखवायची.
आणि या एक मावशी आहेत, झोपल्यात मावशी, आता लोळत आहेत. सगळेजण जेवण वगैरे करून आलेले आहेत, त्याच्यामुळे मग आता लोळत आहेत. आमरस खाल्लाय म्हणून सुस्ती आली त्यांना. आणि इथं आजी आहे आणि दोन मावशी खाली बाहेर गेलेले आहेत, ते आल्यावर मी दाखवते.
हो.
आता इकडेच आमचा जेवणाचा प्रोग्राम आहे, तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी अजून दाखवते तुम्हाला पुढे आम्ही काय काय करू ते. चला मग पुन्हा भेटू. इथं आमच्या पोळ्या सुरू आहेत. पण बघू आपण किती पोळ्या केल्यात. आम्ही एवढ्या पोळ्या केल्यात, एवढ्या, आणि एवढ्या अजून बाकी आहेत. इथं आम्हाला धनु पण बसली मदतीला गप्पा मारायला. या जेवायला बसल्यात, आमचं जेवण झालंय. लाईट गेलेली आहे म्हणून आम्ही पटकन जेवण केलं, या दोघींचं बाकी आहे. सॉरी हा, मी आधी जेवण केलं. चला आता भेटू पुन्हा. Welcome back to our new blog. आज आमच्या घरी मावशी, आजी, दादा सगळेजण जेवायला येणार आहे, रस खायला सगळ्यांना आमंत्रण दिलेलं आहे. मी गाडीवर जाते आंबे आणण्यासाठी गावामध्ये. तर तुम्हाला आज सगळे माझी फॅमिली दाखवते, आईकडची फॅमिली सगळेजण येणार आहेत. चला तर मग आता आपण आंबे आणायला जाणार आहोत आणि थोडंसं बाकी पण सामान घ्यायचंय. तर चला आपण घेऊ आणि मग भेटू.
रसाचे
हाँ, ये दसी भी है, ये केसर है.
कितने के?
ये सौ में है, सवा किलो और ये एक सौ बीस.
सौ में डेढ़ दे दो, बराबर है मामू. और आज जाना है क्या नहीं?
जाना है.
आओ ना फिर, ऐसे काम मत करो.
ये तुम्हारे बोला ना, सौ रुपये किलो है फिर.
हम भी इतने दूर से क्यों आ रहे?
मंडई होती ती सगळी उठलेली आहे. आता काही तर काही करतील काही जागा आहे कोणाची? अच्छा, पावसाळा दिसते आणि आधी भाजीपाला भरायचं इथं. आणि पीठ मळून ठेवले तर भज्याचं कालवले. आता मी एकदा रस करून घेते आणि मग भाजी काय करायची आहे?
भाजी ती अलका ईश्वरांना.
मी म्हटलं होतं की दुसऱ्या व्हिडिओमध्ये आईचा बड्डे करू, पण आमच्या घरी पाहुणे आले त्याच्यामुळे काल छोट्या मावशींच्या घरी जेवायला होतं, सकाळी मोठ्या मावशींच्या आणि आता आमच्या घरी जेवायला आहे. त्यामुळे सगळे पाहुणे इकडेच आलेले. तर आता स्वयंपाक पटपट करून घेतो, सगळे आल्यानंतर तुम्हाला भेटवते. चला तर मग तोपर्यंत मी रस वगैरे करून घेते. एवढ्या आंब्यांचा रस करायचा आहे मला. आई त्यांना फोन करा ना एकदा. आम्ही पाहुण्यांना स्वयंपाकाला लावले.
भात होती ना.
एवढा सगळा स्वयंपाक केला.
हा?
ही राहिली ना
आणि मग हे कुठे गेले?
वहिनी. हाय करा. आज वहिनी ड्रेस घालून आल्यात, मस्त दिसायला.
असं धरलं जाईल.
आई झोपायला लागली ना. <laughs> मावशी उठा, व्हिडिओ व्हिडिओ सुरू आहे. हा.
आणि जसं मोठे अंग मोकळं झालं मग तरी मी डाळ भरडली आल्यावर. आणि लहान पोरांना लाड का?
वहिनी
ते बाळ आहे.
ते तरी आवाज देऊ लागलं.
बाबा येते. हो, गजानन बाबा येते.
अच्छा पोळी.
खडा खडा.
हे पहा, सगळं पसार आवरून झालेलं आहे आत्ता आणि सगळं आवरलेलं आहे. आणि आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे अकरा. सगळे जेवण करून गेलेले आहेत आणि आता आमची झोपायची तयारी सुरू आहे. तर राघवची अजून मस्तीच सुरू आहे.
नंगे फुंगे काय फोटो
नंगा पुंगा झालाय राघव.
त्याचा फोटो काढा नंग्याचा. नंगे पुंगेचा फोटो काढा.
राघव, इकडे बघ राघव.
किती तोंडावर उघडी.
हसा एकदा.
हा, वा वा.
बेशरम. चला चला, झालेले आवरून. असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.